भावांनो आणि बहिणींनो, खरंच रिअली सॉरी, खरंच मला माफ करा. पे सच बोलना मना है, बरोबर. आंधळा आणि ऐकून बहिरं व्हायचंय ह्या जगात आजकाल. दिसून आंधळा आणि ऐकून बहिरं व्हायचंय. काही बघितलंय असं म्हणायचं नाही. कशासाठी म्हणता तुम्ही माफी मागते? जे काही मी केलंच नाही, फक्त तुम्ही केलेले कारनामे फक्त जर कोणी दाखवले तर तुम्ही गुन्हेगार ठरतात बरं. दाखवणारा गुन्हेगार ठरतो. तुम्ही नका बी काही बोलू, फक्त जर तुम्ही दाखवताय ना तुमचं हे योग्य नाही, तुमची ही भाषा चुकीची आहे, तुम्ही असं बोलू नका, तुमचं इथं चुकतंय, जर तुम्ही दाखवलं नाही एखाद्याला ते सुद्धा चूक आहे तुमची, कारण की ती तुम्ही गलती दाखवली का? दाखवायचं नाही. जर तुमच्यावर कोणी बोलत असेल तर त्याला असं बोलू नका, म्हणायचं नाही. त्याच्या म्हणल्याबद्दल सॉरी. जर तुमच्यावर कोणी बोलत असेल त्याला म्हणायचं नाही, बाबा आमच्यावर का बोलतोस, तो असं बोलायला नको होतं, त्याच्याबद्दल सॉरी. कुणी जर तुम्हाला ट्रोल करत असेल, विनाकारण ट्रोल करत असेल, त्याला म्हणायचं नाही का बाबा ट्रोल करतोस, ते म्हणल्याबद्दल सॉरी. पुन्हा कुणी जर तुमचं नातं इकडं तिकडं जोडत असेल त्याला म्हणायचं नाही का जोडलं नातं, तर म्हणलात तर त्याच्याबद्दल सॉरी. असं असतंय. तुम्ही ह्याला म्हण म्हणून तर म्हणताय हे कलियुग आहे भाऊ, इथं सत्ययुग नाहीये. थोडं बी खरं चालत आहे, इथं खरं बिलकुल चालत नाही. खरं जर चालवायला गेलात तर तुम्हाला धमक्या आल्याच म्हणून समजा. इथं खरं बोलणं मना आहे, इथे खरं बोलणं धोका आहे, इथे खरं दाखवणं धोका आहे, इथे खरं बघणं सुद्धा धोका आहे. त्याच्यामुळं खरं बोलू नका, खरं दाखवू नका, खरं बघू सुद्धा नका, आणि खरं बघितलंय असं म्हणू सुद्धा नका. जर तुम्ही म्हणलात ना हे चुकीचं आहे, हे बघितलं आहे, हे दाखवायचं दुसऱ्याला, तर गुन्हेगार तुम्ही. मग का दाखवलं ते? खरं तुम्ही दाखवलं का? इग्नोर का केलं नाही?
कटघऱ्यात उभा तुम्हालाच राहावं लागेल. दाखवलं कशामुळं तुम्ही? चुपचाप राहायचं ना. त्याच्यामुळं म्हणते, खरं बोललंय त्याच्याबद्दल सॉरी, रिअली सॉरी. आजपासून खरं बोलणारा सुद्धा कधी खरं बोलायला घाबरेल. खरं बोलल्यावर सजा भेटती, ट्रोल होते. समजलं का? खरं बोलायचं नाही. खरं सच बोलना मना आहे.